नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनल BK MPSC Studyमध्ये. तर मित्रांनो, G M C Chhatrapati संभाजीनगरच्या मित्रांनो सविस्तर जाहिरात आलेली आहे आताच. आणि मित्रांनो, प्रवर्गानुसार S C, S T, O B C सर्व सर्व ओपन प्रवर्गानुसार किती जागा आहे ते आपण पाहणार आहोत. तर पहा मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील रिक्त पदांचा तपशील. आणि दुसरे मित्रांनो, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व मित्रांनो रुग्णालय याचीही जागा आहे. त्या सर्व सर्व आपण प्रवर्गानुसार पाहणार आहोत जागा. तर पहा, इथे पहिले जण जे मित्रांनो पद आहे चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, एकूण पदे याची तीस आहेत. तर पहा, इथे प्रवर्गानुसार इथे जागा दिलेल्या आहेत. अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी चार जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी जागा नाही. तर विमुक्त जाती अ साठी मित्रांनो जागा जागा नाही. तर भटक्या जमाती ब साठी एक जागा आहे. तर भटक्या जमाती क साठी मित्रांनो दोन जागा आहेत. भटक्या जमाती ड साठी एक जागा आहे. विशेष मागास वर्गासाठी मित्रांनो प्रवर्गासाठी जागा नाही. इतर मागास वर्गासाठी बारा जागा आहेत. तर सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी तीन जागा आहेत. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी मित्रांनो पाच जागा आहेत. अशा एकूण तीस जागा आहेत. नंतरचं जे पद आहे मित्रांनो, तर नंतरचं पद आहे मित्रांनो आयाचं, एकूण याच्या दोन जागा आहेत. तर तुम्ही पाहू शकता इथे अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे आणि मित्रांनो खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहेत, अशा दोन जागा आहेत. नंतरचं पद आहे माळी, तर माळीच्या एकूण सात जागा आहेत. यामध्ये मित्रांनो अनुसूचित जातीसाठी एक जागा आहे, अनुसूचित जमातीसाठी एक जागा आहे. तर मित्रांनो येथे पाहू शकता विमुक्त जाती अ, भटक्या जमाती ब, भटक्या जमाती क, भटक्या जमाती ड, तर विशेष मागास वर्गासाठी यांच्यासाठी एकूण एक जागा आहे. तर इतर मागास वर्गासाठी एक जागा आहे. सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी एक जागा आहे. आर्थिक दुर्बल घटकासाठी एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी एक, अशा एकूण सात जागा आहेत. नंतरचं पद आहे मित्रांनो प्रयोगशाळा परिचर, याच्या एकूण अठरा जागा आहेत. तर येथे पहा प्रवर्गानुसार जागा दिलेल्या आहेत. तर अनुसूचित जातीसाठी दोन जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी दोन जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी एक जागा आहे. तर विमुक्त जाती मित्रांनो भटक्या जमाती ब साठी जागा नाही, तर भटक्या जमाती क साठी एक जागा आहे. तर भटक्या जमाती ड आणि विशेष मागास वर्गासाठी एक जागा दिलेली आहे. तर इतर मागास वर्गासाठी चार जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास वर्गासाठी दोन जागा आहेत. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी दोन आणि खुल्या प्रवर्गासाठी तीन, अशा एकूण अठरा जागा दिलेल्या आहेत. नंतरचं पद पहा मित्रांनो, नंतरच्या ज्या जागा आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर आस्थापनेवरील रिक्त पदांचा तपशील आहे. तर मित्रांनो ही जागा आहेत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर. तर पहा संवर्गाचे नाव आहे चतुर्थ चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे, एकूण दोनशे पंच्याऐंशी मित्रांनो जागा आहेत. तर अतिशय चांगल्या जागा आहेत यासाठी. तर यामध्ये पहा अनुसूचित जातीसाठी सतरा जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेवीस, तर विमुक्त जाती अ साठी नऊ जागा, तर भटक्या जमाती अ साठी मित्रांनो दहा जागा आहेत. भटक्या जमाती ब साठी मित्रांनो दहा जागा आहेत. भटक्या जमाती क साठी अकरा जागा आहेत. भटक्या जमाती ड साठी सहा जागा आहेत. विमुक्त जाती प्रवर्गासाठी मित्रांनो सहा जागा आहेत. तर विशेष मागास प्रवर्गासाठी सत्तर जा इतर मागास वर्गासाठी मित्रांनो सत्तर जागा आहेत. तर विशेष मागास प्रवर्गासाठी सहा जागा आहेत. सामाजिक शैक्षणिक मागास वर्गासाठी एकोणतीस जागा आहेत. तर आर्थिक दुर्बल घटकासाठी पंचेचाळीस जागा आहेत. तर खुल्या प्रवर्गासाठी एकोणसाठ जागा आहेत. आणि एकूण मित्रांनो जागा आहेत दोनशे पंच्याऐंशी जागांसाठी ही जाहिरात आहे. मित्रांनो, दोनशे पंच्याऐंशी पदासाठी चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष पदांची मित्रांनो इथे जागा दिलेल्या आहेत. नंतरचे जे पद आहे, नंतरचं पद पहा मित्रांनो, एकूण दाया दायाचं एकूण पद आहे. तर येथे दिलेला आहे शासन निर्णय दिनांक एक एकवीस नऊ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजीच्या शासन निर्णयानुसार एकाकी पदासाठी आरक्षण लागू नाही. तर याचं एकूण एक जागा आहे. तर यासाठी बॉयलर चालकसाठीही मित्रांनो एकच जागा आहे. तर पानक्यासाठीही एक जागा दिलेली आहे. नंतरचं पद आहे मित्रांनो ड्रेसर, त्याची एकूण जे पद आहेत तर ड्रेसरसाठी सर्वांसाठी मित्रांनो एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहेत. अशा एकूण दोन जागा दिलेल्या आहेत. नंतरचं पद आहे माळी, त्याच्या एकूण चार जागा आहेत. तर यामध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही अनुसूचित जाती अनुसूचित जमातीसाठी एक जागा दिलेली आहे. तर या यामध्ये यांच्यासाठी मित्रांनो एक जागा आणि यांच्यासाठी एक जागा आणि खुल्या प्रवर्गासाठी मित्रांनो जा एक जागा, अशा एकूण चार जागा इथे दिलेल्या आहेत. तर नंतरचं पद आहे नाभिक, त्याच्या एकूण सहा जागा आहेत आणि सहा जागामधून एकूण अनुसूचित जातीसाठी एक, अनुसूचित जमातीसाठी एक, तर विमुक्त जाती तर ते मित्रांनो विशेष मागास प्रवर्गासाठी एकूण एक जागा आहे. तर सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गासाठी एक जागा आहे. आर्थिक दुर्बल घटकासाठी एक, तर खुल्या प्रवर्गासाठी एक जागा आहे. अशा एकूण सहा जागा आहेत. तर मित्रांनो अतिशय चांगल्या जागा आहेत, अतिशय चांगली जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो नक्की तुम्ही फॉर्म भरा आणि माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.